देवीदासे तैसे केले, पक्वान्नाने भरलेले पात्र आणून ठेवले.
सुभद्रेसाठी
सुभद्रेसाठी वेळा झाला
पुसू लागले दामोदर तुमच्यामध्ये आहे जरी तरी आणून आलं निम्न जगदांतरी ओतप्रत भरले असे. तुम्ही आम्ही देत नाही विलयत किंचित परी जग व्यवहार सत्य.
म्हणून देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी हा व्यवहार अवश्य पाहिजे जाणिला.
म्हणून तुमच्या चातुर्यासी गरज नसते तुम्हासाठी.
पाण्याची म्हणजे अवघे संपले.
हे भाषण ऐकता दोघे
हरे नमः हरे नमः हरे नमः. श्री गजानन जय गजानन गण गण गणात होते. श्री गजानन जय गजानन गण गण गणात होते. श्री गजानन जय गजानन गण गण गणात होते.
जास्त पडलं की जास्त हे होतं.
राईट येतो तिथे कुठेच नाही इकडे ना बाबाजवळ सांगेल.
आता मावशींना बोलायला
गजानन महाराज
परत थांबा.
प्रगट दिनानिमित्त गायत्री नगर माजी सैनिक.
तुम्हाला आता घ्यायचं असेल बाईट तर घ्या.
नाव आपलं सांगा.
बरं, फक्त 2 मिनटं,
देवीदास देवीदास तापड यांच्या
2 मिनटं थांबा.
चालू करू का मी?
हो, तुमचं चालू द्या, माझं लाईव्ह चालू आहे.
येथे हरिभक्तपरायण
ते
अध्याय दुसरा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जय आजाजित सर्वेश्वरा, हे चंद्रभागा जलधरा, तुझी कृपा रखुमाईद्वारा दीनबंधू पाहि. तुझ्या औषधा वाचून अवघे देवा,
सरोवराचे दिव्य सेवा डोळ्यामुळे पद्मनाभा सरस्वती आतला गावा टरकुराचे मतवाणी. तुझी कृपा त्याचपरी शरणागताचे समर्थ करी पाप निवारी ही जाई मागणी. मागले अध्यायी झाले कथन समर्थ गेले निघून तेथे बंकटलाला भरपूर वाटू लागले. कोण लागे अन्नपाणी समर्थांचा त्यास म्हणे मिळाले बाजूने गजाननाचे रूप होते. जिकडे पाहावे तिकडे वास होऊ लागला त्यांचा वास, याचे नाव सुटले स्थिती झाली गुरु. हे तू सांगावया तारामती कोठे त्या वडिलांपाशी बोलावया छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भरले विचाराचे पाहून झाले शेगाव अवघे धुंडाळले परिण पत्ता लागला. घरी येता वडील पुस्ती भवानी नाम संमती बाळा तुझ्या जुळती कार्य झाले चंचल. चित्ती उत्साह दिसेना वदनी दिसेना लहानपणा ऐशा ऐसे यातना होती कशाच्या सांगवत. तू गोऱ्या करण्याचा नाही कशाची तुला ऐसे तासा चित्तातून दिसतो. किंवा शरीरी काही व्याधी होत असेल ती सांगा चोरून कोणती त्याला.
पुत्र पारी कधी पित्याला काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान, पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी.
बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी, घरी होती जमीदारी परी त्याचा. ते देशमुख रामाजी पंत वयाने वृद्ध अत्यंत बंकटलाल इथून ज्ञानासाठी. ते बोलले बंकटलाला तुझा वृत्तांत मी ऐकला, तुझं पुरुष शक्ती योग्य असावा कोणीतरी. योग्यावाची या भेटले कुठे पाहावया पूर्व सुकृत वाचून या होणे दर्शनासाठी. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य भेटला ते तुझा लागून पराई दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार बंकटलाल दर्शन पडे त्याचा. गोविंद टाकळीकर होते कीर्तनकार, त्यांच्या कीर्तनी शांत प्रसन्न होत असे. लौकिकचा वराडा होता मोठ्या प्रमाणात, ते आले फिरत फिरत कीर्तन करायला शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी, ध्यान लागली कीर्तन ऐका कारणे. बंकटलाल येथे आला कीर्तन श्रवणासाठी, मला मध्ये शिंपी भेटला पितांबर नाम त्याचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार, त्याची समर्थांचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तनात चालले तो अवती समर्थ पाहिले मागल्या बाजूस गेले वरचावरी तेव्हा. बंकटाचे कीर्तन गेले उभयता धावून देवी देवगंगा ते पाहून पाहुनी. या चातकाने स्वाधीन नवा थोरांचे दर्शन किंवा तो वेरमन चपळवात आनंदे. तैसे.
दासी झाले दूर उभे राहिले, विनयाने बोलू लागले, काय आणू काकावया. महाराज बोलले, त्यावरी तुला गरज असेल तरी आण झुणका भाकरी माळणीच्या चरणातून. बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेवली हातावरी तया योगेश्वराच्या. चून भाकरी खात खात बदले पितांबर समर्थ, जा जाऊन ओढ्यावर तुंबावरून आण पाणी. पितांबर बोले बोले पाणी अल्पसुद्या तुंबा उडव्या मुळे नाही अवसर. इतके असून ते पाणी खराब केले गुरांनी, ठेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मग ते असं तिकडून पाणी आणलं तुंबावरून, ते बोलले गजानन दुसरे पाणी आम्हा नको. नाल्याचे चाट पाणी आण तुंबा बुडवून उगाच चंदोळे चंदोळे तुंब्यात पाणी भरतो. खटका गेला नाल्यावर, तुंबा भरले असे कोटेल त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजलेले इतकेच तेथे होते, त्याला करून हाताची ओंजळ तुंब्यात पाणी भरून असे. ऐसे झाले आडवीर चिंतावला पितांबर ह्या करुणा केलं तुम्ही स्पर्श केला त्याला. तो ऐसे झाले अगणित तुंबा ठेवा तेथे तेथे तो बुडे तेथे तेथे खडका पडून त्याला. नाल्याचे माती भरून तुंब्याचा स्फटिका समान आले तेथे पाहून चिंतित झाला. तो म्हणे, ऐसी स्थिती आज आली निश्चिती, योगेश्वराचा संशय धरले. तुंबा आणून ठेविला, योगेश्वराच्या सान्निध्याला त्याचा समर्थ स्वीकार केला झुणका भाकर सेविला. बंकटलालाची सुपारी मागते झाले साक्षात्कार, अरे माळणीच्या बाकरीवर माहिती वापरत होता. काढ सुपारी खिशातून पडून देई नमस्कार, ते ऐकता समाधान बंकटलाला झाले बहु. सुपारीच्या दोन पैसे हातावर ठेविता झाला व्याघ्रावर दुर्दंड तांब्याचे. कडकुदंड व्याघ्रावर एक मुसलमान नाणी चालत चालत व्यवहार तयावर प्रांतात. पैशाप्रती पाहून महाराज बोलले, असू न काय व्यापारी समजून म्हणला तू या पैसे. हे नाणे तुमचे व्यवहारी, मला न त्याची जरुरी, भावभक्ती नाण्यावर संतुष्ट मी राहत असे. ते तुझ्या जवळ होते म्हणून भेटलं, पुन्हा तू ते धंदा विचार करता ते खरी म्हणजे कळेल. जा जा कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण, मी लिंबापाशी बसून कथा त्यांची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले, महाराज लिंबापाशी बसले, गोविंद बुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणाशी भागवताचा घेतला होता एक साथ श्लोक एकादश स्कंदाचा होता गीतामधील. बुवाने पुराण लक्ष केले, त्याचा उतारा समर्थ म्हटले, ते ऐकून घोटाळले गोविंद बुवा मनात. हा उतारा करताना पुरुषाधिकारी दिसतो होता, येऊन याव कीर्तन श्रवणास. बंकटलाल पितांबर आणि मंडळी निघाली तर समर्थांचा आचार कीर्तनास आणावया. केली विनंती अवघ्यांनी श्रोत्या दिली आणि परी बसल्या जागेपासून मुळे महाराज आणले. गोविंद बुवा अखेर येऊन जोडते झाले तर कृपा करावा एक वार सदाशिवाच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर वरणे बसले बाहेर, धन्या वाचून मंदिर तुम्ही समर्था. पूर्वजन्मीचे पुण्यबले माझे आज उदयले म्हणून दृष्टी पडले साक्षात विश्वाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली अद्भुत प्रती वेळ करा गुरुमूर्ती चला मंदिरामध्ये. ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ बोलले, एक बाब भाषे गोविंदाला मात्र. तू इतक्यात प्रती पाहिले अवघे ईश्वर व्यापिले, हात पाय काय करू काय सांगता. जे ज्याने सांगावे ते त्याने आदरावे, शब्द.
साधकाने केवाई भागवताचा श्लोक सांगते आणि त्यांच्या विरुद्ध वागती कथे करायची त्यांची परिणय गोविंदा. पोटभऱ्या कथे करी तुझ व्हावे भूमीवर जा कीर्तन समाप्त करी मी येतो नाही तो. बुवा कीर्तनी परत आले, गरजून आपल्या बोलले, तुमच्या शेगाव मुलाले गत नाही त्या सांभाळा. येणे शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले, चालते बोलते झाले साक्षात ते पांडुरंग. यांची तरतूद ठेवावी, यांची सेवा करावी, यांची आज्ञा मानावी वेदवाक्यापरी हो. तरी तुमचे कल्याण होईल निसंशय करून आणायचे निदान जोडले त्या दौडू नका. कीर्तनावगे सांगता ते लोक आपल्या घरा गेले, बंकटलाले घरी आले चित्ते अशी मायना. आपल्या सन्माने पित्याची या कथेप्रती प्रेमेची बाबा आपल्या घराचे गजानन आणावं. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकले आणि प्रेमे ऐकले तुमचे त्या घेऊन. पित्याची मिळाली संमती बंकटलाल आश्चर्याती म्हणे कधी भेटले बरोबर ती मुलगा पत्नी आणावया. पुढे म्हणाली चौका तर चौथ्या दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला परत समानाचे सुमाराला. दिनप्रती असता गेला इकडे बोल घेऊन गेला माणिक चौकात गेला बंकटलालाच्या भाग्याने. गुरुराखी घेऊन देवृक्ष येऊ लागले ग्रामात समर्थांच्या आसपास काय जमू लागल्या. त्या वाटेने नंदसुत आला येथे साक्षात वृक्षावरी करतात पक्षी केला आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करते करी अशा वेळेला आला घेऊन महाराज. पित्याने मूर्ती पाहता क्षणी आणि आनंद झाला म्हणी नमन साक्षात केले चरणी पाटावरी बैसविले. आणि विनवले जोडून हात काही करायचं तुम्ही सांगता दिगंत प्रदोष शिवाराधन प्रदोषाली घडेल तो भाग्यशाली ऐसे आहे ऐसे स्कंद पुराणी गोष्ट. ऐसे म्हणून आनंद निरोध तात्काळ समर्थांच्या गेले परभक्ती मस्तकी. करायचे भोजन ऐसे केले बोलून परे स्वयंपाका कारण अवघ्या एकायचा. त्याचा होईपर्यंत हे थांबले घरी येत घरी प्रदोषाली पार्वती केला त्याचबरोबर पैसे तोडा ऐसे पण पडले तर जनसमुदाय प्रचंड धंदा पाऊस पाहावया. विचार केला अखेरी दुपारच्या पुढे आहेत तरी त्याच दुपारच्या पुढे ठेवू समर्थांच्या. हे अवघे जाणती कपट नाही माझ्या चित्ती भावे भेटतो मग ऐसा आहे सिद्धांत. मी श्रेय आवर्जून या रसकात नाही अंग शिवाय पक्क्या रसेकांत चिंतल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्यांनी केली तरी आणून ठेवले समोर घेऊन समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबी मुळे देता भालावरती लावला फुगा कंठी घातला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते जे जे पात्रा ते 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 खाती उदरी सुमारे 300 अन्न साठवले साखर तेथे झाले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाल दुसऱ्या दिवशी मंगलस्नान समर्थांची घातली अशी अशी तोरण ताट वरडवे. घालून सुमारे 100 औषधाच्या साचाला पाणी घातली नारळ हनुमानाच्या रीती. कुणी शिकाय लाविती कुणी साबण घेऊन हाती समर्थांच्या अंगासाठी पदकमळावले. कोणी दवना कोणी नीना कोणी चरणी ते कोणी याच्या कोण लागले निघते. अंगराग नाना परी त्याचे वर्णन कोण करी बंकटलालाच्या घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नान संपला पितांबर तो वेसविला स्नान वेसला योगी भारी गंध केशरी गळ्यात हार नाना परी कोणी तुळशी मंदिरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर्थांचे भाग्याच्या बंकटलाल खचित आले उद्याला. ते बंकटलाल ते घरात आले द्वारका साचार त्या दिनी सोमवार वार शिवाचा होता. अवघ्या मंडळीने आपले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र जाते विचाराचे. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा भक्त शंकराचा त्याचे ऐसे वाटले. आज आहे सोमवार मसीवर साचार घरा प्रत्यक्ष साधे भक्ती आले. त्यांची पूजा अस्तमानी यथास्थान करून करू तो झाला समान वावळासे नारायण इच्छा केले पूजा साहित्य घेऊन साधू एका गजानन त्याचे केले पूजन परमप्रेमी करून. आणि विनंती केली तरी झाले आहे दुपारी आपले ते भोजन परी आता काही आपण दिलेल्या वाचून मी नाही घेणार आहे तो जाऊ कोशाला सोपानचे गुरुराय. अवघ्या भक्तांचा हेतू पुरला, माझा मात्र राहिला तो पाहिजे पुरला कृपा करून. जन तो दर्शनी पाहू लागले त्यास्थानी इच्छा तो घेऊन निवेदनाला लागलो. आंबे तांदळाचा तो दोन्ही भात साखर चरण बाबांना टाकले. जिलेबी राघवदास सुंदर तांदळाने शेजारी तुपाची वाटी ठेवी चार मनुष्यांच्या माणसांच्या समर्था पुढे आणून ठेवला इशारा. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी खातो ऐसे बोलले. खाया अनुमान भावार्या गजानन तुझ्या महाराज पोचला पैसे वाट ठेवे पत्रकी काय ठेवायला भेटली पुण्य बा. आपला प्रकार काय होतो अखेर हे रावया कौतुक केले बरोबर. उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती बघी ऐसीच गोष्ट होती केली श्रीरामदास एकदा. खिरीची झाली वासना रामदासाची या मनात ती कोट मोठा झाला अखंड खीर प्याने. उलटी होता परत ती बक्षी लागले सद्गुणात श्री रामदास स्वामी समर्थ वासनेची चिंतावया. तैसे लोका कळाला घालावयाचे शिरकाळा हा उलटीचा प्रकार केला केवळ सोन्या. सत्पुरुषाच्या आचार साधन उदे करायला समर्थ सकाळच्या धर्माचे. तैसे समर्थ एक केले लोकांना लागले सजवलेले आग्रह करणे चांगले ते विपरीत पडते. असं उलटी झाल्यावर जागा केली साफ सारली येऊन बसले
महाराज.
आनंदनृत्य तो भजन करण्यापूर्वी तिथे आल्या दोन चेत. आवाज त्यांचे सुस्वर परिवारे मनोहर विठ्ठलाचा नाम भजन करू लागले आवडीने. इकडे महाराज आसने ओढते ते वरतीवर नाही होता त्या विचारचे गणगणगणाट होते. हे ते सर्व त्यांचे भजन करते की त्या वाजून ऐसा झाला आनंदाला रात्रभर ते काय. गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिल्या दान मिठाने त्याला. जो स्वयं ब्रह्म झाला नाव रूप कोठून त्याला नाम रूपाचा गलवा प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही ज्या आनंदाने भरून काय त्याची उपमा त्याला असे. आषाढीची पंढरपूर वासी असते गोदातीर वा कुंभमेळ्याची साचार गर्दी होती आणि त्या परीचे गावात भक्तकालाच्या घरात लांब लांबून संख्या दक्षिणा. स्वामी समर्थ गजानन हे तृतीय नारायण निजे वेदन घेऊन पाय उभे राहिले. त्यांचे वचन बोला तर आनंदा हरिद्वार गजबजले शेगाव नगर रावळ प्रकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठून मुरली त्याला सुराच्या प्रकाशाला अवघे काय सारखे. नित्य यात्रा नव्हे एक समाराधना होती पै त्याते वनिता शेषे तपून जाय संशय. तेथे माझा पारखोर मी कीटका समान आंबे व गजानन निमित्त करून माझ्या मुखा. समर्थांची तीन सांगतो कोटी या ठाया आगात त्यांचे चरित्र काय म्हणतो आम्हाला कधी आळा जाऊन कधी कधी प्राशन करावे त्याच्या नित्य नियम नव्हता ऐसाचा प्रकार व्हायच्या करिता नाही ठरता कोणाचे.
ते
चिंबोरी प्रेम रंगी लागे वरच्यावरी नृत्याचे तिच्यावर हे केवळ कौतुक.
तिथे ये माझ्या
असं होता पुन्हा त्या ऐकावे आले करून
ये जा माझ्यासोबत आहे.
हे गजाननाचे चरित्र आयुष्य भाविकांकरता हेच विनंती जोडून दास कोणाचे असे.
श्री गजानन हरे नमः हरे नमः हरे नमः. श्री गजानन जय गजानन गण गण गणात बोते. श्री गजानन जय गजानन गण गण गणात बोते.
हे माझे आई वडील माझा भाऊ किचन करून.
हात जोडून.
मग मुलाला सुनीला आणतो. ए, महेश, सुनू फोटो महेश, महेश.
हा, एक मिनिट.
2 मिनिटं. तो पण आई वडिलाच्या
लाईव्ह आहे.
तसंच बोलू का मग?
दुसरे माईक छोटे.
व्हाईट कलरचा बॉक्स आहे, त्याला कॉलम व्हाईट आहे त्यामध्ये आणि त्याचा बॉक्स व्हाईट कलरचा पटका.